अफजल खानाचा कुप्रसिद्ध वकील कृष्णाजी भास्कर याच्यासह मराठेशाहीच्या इतिहासात एकूण 6 कृष्णाजी भास्कर होऊन गेलेत हे ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटले असेल. 1632 साली शहाजीराजे सर्व सल्तनतींच्या विरुद्ध लढत असताना निजामशाही वजीर फत्तेखानाने मोगलांच्याकडे तहाची बोलणी करायला पाठवला होता कृष्णाजी भास्कर या नावाचा एक व्यक्ती. दुसरा कृष्णाजी भास्कर म्हणजे शिवरायांनी ठार केलेला अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर. याचवेळी शिवरायांच्या स्वराज्यातील मावळ प्रांताचे सुभेदार असलेले कृष्णाजी भास्कर म्हणजे तिसरे कृष्णाजी भास्कर. औरंगजेब मेल्यानंतर विशाळगड किल्ला पुन्हा स्वराज्यात दाखल झाला तो 1713 साली. ही कामगिरी करणाऱ्या चौथ्या कृष्णाजी भास्करांना महाराणी ताराबाई साहेबांनी एक गाव इनाम दिले होते. पाचवे कृष्णाजी भास्कर हे 1752 साली कर्नाटकातील सोंद्याच्या नाईक राजांच्या दरबारात मराठा साम्राज्याचे वकील म्हणून स्वराज्य सेवा करीत होते. सासवडच्या कुलकर्ण वतनाबद्दल पुरंदरे आणि अत्रे यांच्या तंट्यात पुरंदरेंच्या विरुद्ध बाजूचे मुख्य व्यक्ती होते कृष्णाजी भास्कर अत्रे. हे होते सहावे कृष्णाजी भास्कर.